हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं इन्फिनिटी police bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वागत करते. तर आता या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत की धुळे जिल्ह्यासाठी किती जागा आहेत, त्यासाठी किती फॉर्म आलेत, महिलांचे किती फॉर्म आलेले आहेत त्या ठिकाणी. त्यानंतर सविस्तर आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये किती जागा आहेत, त्या जागांसाठी किती अर्ज आलेले आहेत, ठीक आहे, फॉर्म म्हणजे अर्ज आलेले आहेत आणि त्या ठिकाणी एका जागेसाठी किती स्पर्धा तुम्हाला या ठिकाणी यावर्षी बघायला भेटेल. इव्हन धुळ्याचं ग्राउंड कुठे होत आहे, का कशा पद्धतीने ग्राउंड तुमचं घेतलं जात आहे किंवा कोणते इव्हेंट्स तुमचे ग्राउंडवर घेत आहेत, इव्हन रोडवरती काय घेतलं जात आहे, हे सगळं आपण सविस्तर या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा पहिल्यापासून जर माहिती घ्यायची म्हटली तर प्रत्येक तुमच्या जिल्ह्याच्या डिस्ट्रिक्टची जर माहिती द्यायच्या आधी मी तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्राचे जागा आणि त्यासाठीचे आलेले अर्ज सांगितलेले आहेत. त्या पद्धतीने इथे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे 17,431 पदं आहेत म्हणजे जागा आहेत, त्या जागांसाठी 17,76,256 इतके अर्ज आलेले आहेत. त्या ठिकाणी पोलीस शिपाई हे पर्टिक्युलर 5 पदं बघायला भेटतात. पोलीस शिपाई, बँड्समन, तुरुंग विभाग शिपाई, चालक आणि शीघ्र कृती दल. तर त्या हिशोबाने पोलीस शिपाई पदासाठी 9,595 इतक्या जागा होत्या, ज्या की सगळ्यात जास्त जागा आहेत. ऑल ओव्हर सगळ्या जिल्ह्यांच्या जागा एकत्रित करून हा आकडा तुम्हाला इथे बघायला भेटतोय. टोटल अर्ज त्यासाठी 8 लाख संपूर्ण महाराष्ट्रभरून अर्ज आलेले 8,22,984 म्हणजे एका जागेसाठी या ठिकाणी तुम्हाला 86 विद्यार्थी या ठिकाणी स्पर्धेत बघायला भेटतील. त्याच पद्धतीने बँड्समन हे पद आहे, त्यासाठी 41 जागा होत्या आणि 32,026 इतके अर्ज आले होते. त्याच हिशोबाने एका जागेसाठी 781 विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी स्पर्धेमध्ये बघायला भेटतील. ठीक आहे, म्हणजे तुमचं कॉम्पिटिशन इतक्या विद्यार्थ्यांसोबत आहे. आता काही विद्यार्थी जे आहेत पाऊस असल्यामुळे त्या ठिकाणी काही गैरहजर होते, तर काही अटेंड स्वतःहून त्यांनी केलेले नाहीये, कारण त्यांना त्यांचे मार्क गमवायचे नाहीयेत. ठीक आहे, तर ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणी तर तुमची स्पर्धा जी आहे ती 2-3 दिवसांनी म्हणजे टेस्ट तुमची घेतली जाते. तर जेव्हा पाऊस नसेल त्या दिवशीची तुम्हाला तारीख दिली जाईल. ठीक आहे, म्हणजे पाऊस कमी झाल्यानंतर. त्यानंतर तुरुंग विभाग शिपाई पदासाठी 1800 जागा होत्या, त्यासाठी 3,72,354 इतके अर्ज आले होते. त्या पद्धतीने यासाठी एका जागेसाठी तुम्हाला 207 इतके एका जागेसाठी 207 विद्यार्थी स्पर्धेमध्ये दिसतील. आणि इथे चालक या पदासाठी 1686 इतके जागा आहेत, 1,98,300 अर्ज आले होते. एका जागेसाठी तुम्हाला 117 विद्यार्थी स्पर्धेत या ठिकाणी दिसतील. शीघ्र कृती दल म्हणजे रॅपिड ॲक्शन फोर्स 4349 जागा आहेत त्यासाठी आणि स्पर्धे अर्ज किती आले होते तर 3,50,592 इतके अर्ज आले आणि म्हणजेच एका जागेसाठी आपल्या इथे 80 विद्यार्थी एका जागेसाठी तुम्हाला कॉम्पिटिशन करताना दिसतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ऑल ओव्हर महाराष्ट्रातील ही माहिती आहे. जाऊयात आपण धुळे पोलीस भरती 2024च्या धुळे जिल्ह्यामध्ये. तर इथं जागा तुम्हाला टोटल दिसतील की 57 जागा, फक्त 57 जागा आहेत आणि त्यासाठी अर्ज विद्यार्थ्यांचे किती आले तर 2500 अर्ज आले, फक्त 2500 प्लस अर्ज सांगितले तिथे. महिला उमेदवार याच्यामध्ये 500 पेक्षा जास्त महिला उमेदवारच आहेत. आता ग्राउंडबद्दल आता एवढीच माहिती आपल्याकडे यासाठी अवेलेबल आहे. आता धुळेचं ग्राउंड जे आहे या ठिकाणी फोटो दिसतोय मैदान तयार करताना. तर 19 जून पासून या ठिकाणी मैदानाला म्हणजे मैदानी चाचणीला सुरुवात झाली होती. त्या ठिकाणी 5 दिवस ही चाचणी चालणार आहे अजूनही. तर बायोमेट्रिक पद्धतीने विद्यार्थ्यांची ओळख करून घेतली जाते. त्यानंतर या ठिकाणी CCTV कॅमेरे वगैरे लावलेले आहेत, कारण यथोचित पारदर्शकपणे ही चाचणी घेण्यात यावी या हिशोबाने CCTV कॅमेरे आणि त्या ठिकाणी बायोमेट्रिक पद्धतीने विद्यार्थ्याची ओळख करून घेतली जाते. सो चिटिंग फ्रॉड या ठिकाणी व्हायचे चान्सेस आता 100% कमी आहे तसं नाही म्हणता येणार, पण 99.9% आपण असं म्हणूयात की 99.99% कमी आहेत. ठीक आहे, तर बघूयात आता 20 जून या दिवशी जी काही पोलीस भरतीची चाचणी होती धुळे जिल्ह्यातील, त्या ठिकाणी पावसामुळे ती व्यत्यय आल्यामुळे ती थांबवून त्या ठिकाणी दुपारी घेण्यात येईल असं सांगितलं होतं, पण त्या दिवशी पाऊस असल्यामुळे ते 100 मीटर आणि 1600 मीटर असे दोन ग्राउंड, तर 100 ते घेण्यात आलं नाही. ॲक्च्युली पावसामुळे हे ग्राउंड जे आहे पाणी ओलसर जागा चिखल झाल्यामुळे हे ग्राउंड जे आहे ते 20 जूनचं डेट एक्सटेंड करून त्यांना दिली. तर ठिकाण हे इम्पॉर्टंट म्हणजे पोलीस कवायत मैदान या ठिकाणी ही पोलीस भरती होतीये. जर तुम्ही धुळे जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलाय तर 5 दिवसामध्ये आपली ही प्रोसेस या ठिकाणी कंप्लीट होईल. आणि जे विद्यार्थ्यांचे सुरुवातीपासून जे मार्क्स आहेत ते शेवटी कळेपर्यंत याचा पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर ग्राउंडबद्दल माहिती सविस्तर घ्यायची असेल तर तुम्ही इन्फिनिटी पोलीस भरतीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तो व्हिडिओ बघू शकता. म्हणजेच काय प्रोसेस सुरुवातीपासूनची गुण कळेपर्यंतची प्रोसेस काय ग्राउंडवरची ॲज it is फोटोच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलंय, म्हणजे तुम्हाला सविस्तर आयडिया येऊन जाईल की तुमच्यासोबत ग्राउंडवर गेल्यानंतर काय होणार आहे, कशा पद्धतीने ती प्रोसेस होणार आहे. ठीक आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. आता पोलीस भरतीच्या दृष्टीने महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे या बाजूला तुम्हाला दिसतंय ब्रह्मास्त्र नावाचं पुस्तक आपण लॉन्च केलंय. खूप छान असं पुस्तक जे की तुम्हाला जे हवं आहे कोणतं पुस्तक रेडी करू असं विचारत होता, 50% डिस्काउंटमध्ये तुम्हाला हे वज्रप्रहार नावाचे टेस्ट सिरीजचं पुस्तक परचेस करता येईल. तर हे जास्तीत जास्त डिस्काउंटमध्ये ऑल इन वन गाईड करणारं मराठी अंकगणित बुद्धिमत्ता विषय इन्क्लूड केलेत कॉन्सेप्ट वाईज, बाकी जे के रिलेटेड जे काही वाचायचे ती महत्त्वाची माहिती तुम्हाला यात दिलेली आहे. 2000 प्लस प्रश्न आहेत. त्यानंतर या ठिकाणी वज्रप्रहार नावाचे 50 टेस्ट सिरीजवालं हे पुस्तक तुम्हाला 50% डिस्काउंटमध्ये परचेस करता येईल. तर इन्फिनिटीचा तो नंबर जो तुम्हाला आधी सांगितला बघा इथं दिला आहे, या नंबरवरती कॉल करा आणि हे जे पुस्तक आहे ते तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता. ठीक आहे, आणि आपल्याकडे बुद्धिमत्ता, अंकगणित, मराठी आणि GK यासाठीचे 4 बॅचेस आहेत, त्यासुद्धा तुम्हाला परचेस करता येतील. फक्त 199 मध्ये कोणतीही बॅच तुम्ही परचेस करू शकता.
कंबाईन जर बॅच जॉईन करायची आहे तर 699 मध्ये आपल्याला ही बॅच परचेस करता येईल. ॲडमिशन्स ओपन आहेत, तर फटाफट बॅचेस जॉईन करून घ्या. बेसिकपासून सगळं शिकवलं जाईल. आता ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बॅच बघता येईल तुम्हाला. ठीक आहे, तर सगळं काही बेसिकपासून शिकवलंय. 100 टेस्ट सिरीज आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर, दर आठवड्याला मोफत सराव टेस्ट तुम्हाला या ठिकाणी मिळेल. त्यानंतर प्रत्येक लेक्चर वर्षभर कितीही वेळा तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी पोलीस भरतीसाठीचा हा आपला यूट्यूब चॅनल तो जॉईन करून घ्या, ज्याच्यावरती डेली 10 ते 11 या टाईममध्ये आपण फ्री लाईव्ह सेशन घेतो. मॅथ आणि रिझनिंगमध्ये आउट ऑफ मार्क्स घेण्यासाठीचं हे सेशन आहे, जे की डेली तुम्हाला बघायला मिळतं. एकदम फ्री सेशन्स आहेत, फ्री डेटा तुम्हाला आपण डिलिव्हर करत आहोत. त्यामध्ये सगळे प्रश्न एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे असेच आपण त्याच्या ठिकाणी प्रॅक्टिस करतोय. PYQ पण तुम्ही बघू शकता, 2023चे PYQ तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर आपण अतिसंभाव्यची सिरीज पण काही दिवस कंटिन्यू केली आणि आता सध्या मोस्ट रिपीटेड क्वेश्चन्स आपण बघतोय की खूप वेळा ते रिपीट झालेत क्वेश्चन्स, म्हणजे एक्झाममध्ये 12, 14, 13 अशा पद्धतीने 19, 18, 17 या वर्षी सुद्धा तुम्हाला बघायला भेटतील. ते रिपीट झालेले क्वेश्चन्स तुम्हाला आपण घेतले सिरीज आता आपण सध्या 10 ते 11च्या टाइममध्ये घेतोय लाईव्ह. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, हा टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. या चॅनलवरती जे आपलं 10 ते 11चं सेशन होतं त्याची लिंक 10 मिनिट आधी तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलवरती मिळते, म्हणजे तुम्ही फटाफट जॉईन करू शकाल. त्यानंतर GKचे क्वेश्चन्स, करंट अफेअरचे क्वेश्चन्स वाचता येतील. एक्झामची कोणतीही अपडेट आली तर तुम्हाला याच्यावरती फटाफट बघता येते. ठीक आहे, तर चॅनलला जॉईन करून घ्या. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा ॲप डाउनलोड करून घ्या, बॅचेस याच्या थ्रू जॉईन करता येतात. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही न्यूज पोहोचवा, म्हणजे अंदाज येईल की कॉम्पिटिशन किती आहे आणि मग तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. मेरिट पद्धतीने नंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. एका जागेसाठी किती विद्यार्थी स्पर्धेत तुम्हाला दिसत आहेत त्या हिशोबाने अभ्यास जर केला तर तुमचं सिलेक्शन पक्का. ठीक आहे, तर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून सेशन जे आहेत ते डेली अटेंड करा 10 ते 11चे सिरीजमध्ये. ठीक आहे, thank you.